Good morning my YouTube family, कसे आहात सगळे? Hope all are doing good. So yes, आज नवीन ब्लॉग आहे आणि खूप दिवसांनी, जवळपास एका महिन्यानी मी हा व्लॉग शूट करते आहे, कारण की त्याच्यामागे रिझनही तसंच स्ट्रॉंग होतं. मागच्या वर्षी म्हणजे इयर एंडला एक खूप मोठी शॉकिंग न्यूज आम्हाला भेटलेली आहे, सो ज्यामुळे थोडंसं आम्ही अपसेट होतो. But it's okay, new year सुरू झालेलं आहे आणि आमचं न्यू इयर रिझॉल्युशन हेच आहे की just focus on positive things. So yes, आज आहे वेळ अमावस्या. सो सर्वांना, तुम्हा सर्वांना वेळ अमावस्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. मागचे चार गुरुवारसुद्धा मी पूजा केली, पण मी त्याचा व्हिडिओ नाही बनवू शकले. बट आज मी ठरवलं आहे की आज शेवटचा गुरुवार आहे, सो आज मी तुम्हाला दाखवू की मी पूजा कशा प्रकारे करते, काय काय साहित्य घेते आणि कशा प्रकारे मी त्याची मांडणी करते. सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हेच पाहायला मिळणार आहे की मी मार्गशीर्ष गुरुवारची महालक्ष्मीची पूजा कशी करणार आहे. So stay tuned for that.
So सगळ्यात आधी मी करून घेणार आहे उंबरठ्याची पूजा. त्यासाठी मी उंबरठा जे आपण चौकट म्हणतो दाराची, ती स्वच्छ मी पुसून घेतली आहे आणि त्याच्यावरती मी हळदीचं लेप करत आहे. हे लेप कसं करते हे मी माझ्या अगोदरच्या एका व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. सो मस्तपैकी लेप केला आहे, स सेंटरला स्वस्तिक काढलेलं आहे, त्यानंतर त्याला कुंकवाचे ठिपके मारले आहेत त्याच्यावरती. आपलं अंगण हे नेहमी आकर्षित आणि सुशोभित असलं पाहिजे, डेकोरेटिव्ह असलं पाहिजे, जेणेकरून लक्ष्मीचं जे आपल्या घरात एंट्री होणार असते ती आपल्या घराच्या मेन एंट्रन्समधनंच होणार असते. सो नेहमी आपलं जे एंट्रन्स आहे ते नेहमी छान ठेवावं. त्यानंतर मी अशी सुंदर छानशी रांगोळी काढून घेतली आहे. लक्ष्मीच्या पावलांचे छापेसुद्धा उमटवले आहेत, कारण की लक्ष्मी यायला हवी आपल्या घरी. रांगोळीनंतर उंबरठ्यावरती मी फुलं ठेवली आहेत आणि त्याला अगरबत्तीसुद्धा दाखवून घेतली आहे. कारण माझे पप्पा म्हणतात की घराच्या उंबरठ्यामध्ये गणपती भगवानचा वास असतो, सो आपण त्याची रोज पूजा केली पाहिजे. सो मी रोज त्याची पूजा करते, पण आज गुरुवार असल्यामुळे थोडी स्पेशल पूजा करून घेतली आहे. उंबरठ्याची पूजा झाल्यानंतर आता मी करून घेणार आहे गॅसची पूजा. गॅसची पूजा ही माझी आई दर शुक्रवारी करायची, सो तशीच मलाही सवय लागली आहे दर शुक्रवारी गॅसची पूजा करायची, कारण गॅस हे अन्नपूर्णेचं रूप आहे, त्याला अन्नपूर्णा मातासुद्धा आपण समजू शकतो. सो त्यामुळे अन्नपूर्णा मातेची आपण पूजा केली पाहिजे, म्हणून गॅसची आपण पूजा करणं हे गरजेचं आहे शुक्रवारी. सो आज गुरुवारी महालक्ष्मीचं असल्यामुळे मी आज त्याची पूजा करून घेतली, छान अगरबत्ती दाखव आणि पाया पडून घेतले. उंबरठ्याची आणि गॅसची पूजा झाल्यानंतर जी आपल्याला महालक्ष्मीच्या पूजेसाठी साहित्य लागणार होतं ते मी छान स्वच्छ पितांबरीने धुवून घेतलं आहे आणि त्याला कुंकू आणि हळदीने मी छान असं थोडंसं डेकोरेट करून घेतलं आहे, ज्यामुळे ते छान दिसेल.
पूजेची सगळी तयारी झालेली आहे आणि आता मी नैवेद्य बनवत आहे. नैवेद्यासाठी मी तांदळाची खीर बनवत आहे. थोडेसे तांदूळ भाजून घेत आहे मी आणि नंतर याचं थोडंसं मिक्सरमध्ये मी ओबडधोबड पेस्ट करून घेणार आहे. सो अशा प्रकारे आपली तांदळाची खीर ही रेडी आहे.
ज्या जागेवर आपण क पूजा मांडणार आहोत ती जागा आपल्याला स्वच्छ अशी झाडून पुसून घ्यायची आहे. तिथे एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती आपल्याला चौरंगाची मांडणी करायची आहे. त्यानंतर चौरंगाला काही आंब्याची फांदे छोटे छोटे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत आणि चौरंगावरती एक स्व शुभ्र असं वस्त्र किंवा ब्लाऊज पीस आपल्याला अंथरून घ्यायचं आहे.
इथे मी सगळं साहित्य एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे. थोडेसे तांदूळ कळशामध्ये, ही सुपारी गणपती म्हणून कळशामध्ये टाकायला एक सिक्का घेतलेला आहे. इकडे दोन दिवे घेतलेले आहेत जे तेलाचे आहेत. हे वस्त्रमाळ आहे, अगरबत्ती आहे, घंटी आहे, ही ही आरती आहे तुपाची घेतली आहे मी. इकडे दोन चांदीचे दिवे घेतले आहेत तुपाचे. ही माझी चांदीची लक्ष्मी आहे आणि ही लक्ष्मी देवघरातली आहे जी मी घेतली आहे, कारण की मी आज कुंकुमार्चन पण करणार आहे. सो हे आहे पंचामृत, हे आहे साधं पाणी, इकडे चांदीची काही फुलं आहेत, हे चांदीचे कुंकवाचे करंडे आहेत, कारण लक्ष्मीच्या जवळ कुंकवाचे करंडे भरलेलं असणं खूप शुभ मानलं जातं, सो ते आहे. आणि इथे मी य ह्याच्यामध्ये कुंकू घेतलेलं आहे, हळदी कुंकू आहे जे मी कोल्हापूरहून महालक्ष्मीच्या मंदिरातनं आणलेलं आहे. सो हे मी घेतलं आहे कुंकुमार्चनासाठी. सो आता मी तुम्हाला दाखवते आणखी देवीसाठी काय काय घेतलेलं आहे. हा आहे माझा कळस ज्याला मी हळद कुंकू लावून घेतलेला आहे. हे नारळ जे मी पहिल्या गुरुवारीच असं सजवलं होतं, आता त्याची हळद थोडीशी गळून गेलेली आहे, बट it's okay. So ही काही पैसे ठेवलेले आहेत. हे ब्लाऊज पीस जो मी देवीला नेसवेल आणि थोडीशी ज्वेलरी आहे.
महालक्ष्मीला वाहण्यासाठी मी गुलाबाची फुलं घेतली आहेत, सोबतच दुसरी काही फुलं घेतली आहेत, आंब्याची पानं घेतलेली आहेत कळसासाठी, महालक्ष्मीसाठी एक छानसा हार घेतलेला आहे, पानं घेतलेली आहेत खायची आणि एक कमळाचं फूल घेतलेलं आहे. सफरचंद संत्री घेतलेली आहे आणि काही पाकळ्या रांगोळीसाठी घेतलेल्या आहेत मी आणि हे एक बाऊल घेतलेला आहे अभिषेकसाठी. चला तर मग आता आपण करूया पूजेला सुरुवात. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे, ज्याला दीपपूजन असे म्हटले जाते. कुठलीही पूजा करण्याच्या अगोदर दीप प्रज्वलन करून त्याची पूजा केली गेली पाहिजे. सो त्यासाठी मी अक्षदा टाकल्या, खाली हळदी कुंकू वाहिलं, त्यावरती दिवा ठेवून तो प्रज्वलित केला, त्याला अगरबत्ती आणि फूलसुद्धा वाहिलं मी. हा जो दिवा मी लावला आहे तो आहे तुपाचा दिवा.
त्यानंतर आता आपल्याला करायची आहे गणपती पूजन. म्हणजेच तुम्ही गणपतीची मूर्ती घेऊ शकता. मी इथे घेतलेली आहे सुपारी गणपती समजून. सो त्याचं मी अगोदर स्वच्छ पाण्याने त्याला छानसं धुवून घेतलं, अभिषेक केला, त्यानंतर पंचामृताने अभिषेक केला आणि परत पाण्याने स्वच्छ अभिषेक करून सेम त्याच प्रकारे मी खाली अक्षदा ठेवला, त्याला हळदी कुंकू वाहिलं. त्यानंतर त्यावरती सुपारीची म्हणजेच गणपती भगवानची स्थापना केली, त्याला हळदी कुंकू वाहिलं, वस्त्रमाळ घातली, त्यानंतर त्याच्यावरती फुलं वाहिले आणि अगरबत्ती फिरवून घेतली. आता आपल्याला करायची आहे कळशाची स्थापना. त्यासाठी मी जिथे कळस मांडणार आहे तिथे पण खाली अक्षदा घातल्या आहेत. अष्टका अक्षदांनी तिथे आपल्याला अष्टकमळ तयार करायचं आहे. तुम्ही स्वस्तिकही बनवू शकता. अष्टकमळ मी बनवला आहे. त्यानंतर त्याला सेम पहिल्यासारखंच त्याला पण मी हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती कळसाची स्थापना केलेली आहे. आता ह्या कळसामध्ये मी घालणार आहे हळदी कुंकू वाहिलं कळशातल्या पाण्यामध्ये. त्यानंतर मी एक फूल आतमध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर तुळशीची मंजुळा टाकली आहे आतमध्ये आणि एक नाणं टाकलेलं आहे. आंब्याची पानं घातली आहे कळशामध्ये आणि नारळाची स्थापना केली आहे. कळसाला थोडंसं डेकोरेट करण्यासाठी मी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि अत्यंत सोप्या पद्धतीने मी ते त्याला ड्रेप करून घेतलेलं आहे. वस्त्रमाळ घातली आहे. त्यानंतर काही ज्वेलरीचा वापर मी केलेला आहे, जेणेकरून कळस हे आपला सुंदर आणि आकर्षित दिसला पाहिजे आणि पूजा करायला पण मन प्रसन्न वाटलं पाहिजे. माझ्याकडे जी चांदीची लक्ष्मीची मूर्ती आहे तीसुद्धा मला मांडून घ्यायची होती, त्यामुळे परत मी समोर थोडेसे अक्षदा घातले, हळदी कुंकू वाहिलं आणि त्यावरती ती चांदीची मूर्ती मी स्थापन केली. कळशाला सुंदर असा हार मी घातला. त्यानंतर त्याच्यावरती एक कमळा गुलाबाचं फूल मी मस्तपैकी डोक्यावरती ठेवलं, जेणेकरून ते अजून उठून दिसत होतं. तसेच लक्ष्मीच्या मूर्तीच्या पाठीमागे मी कमळाचं फूल ठेवलं, ज्यामुळे ते असं भासावं की ती कमळामध्ये बसली आहे. आणि समोर माझ्याकडे जी चांदीची काही फुले होती ती चांदीची फुले मी समोर ठेवली, त्यामुळे ते अजूनच उठून दिसत होती. थोडे पैसे ठेवले, पैशांनासुद्धा हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती फूल वाहून घेतलं. तसेच इतर ठिकाणीसुद्धा आणखीन थोडेसे फुलं वाहून घेतले, जेणेकरून छान प्रकारे सजावट दिसेल आपली.
फळंसुद्धा मांडून घेतली, फळांनासुद्धा हळदी कुंकू लावून त्याच्यावरती मी फुलं वाहून घेतली. आज अमावस्या पण आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळं असं मी ठरवलं होतं की आज कुंकुमार्चन करावं, खूप छान मुहूर्त आहे. कुंकुमार्चनासाठी मी खालती छोटासा पाटा ठेवला आहे, त्यावरती एक प्लेट घेतली आहे, त्याला थोडंसं डेकोरेट करून घेतलेलं आहे खायच्या पानांनी. त्यानंतर मी लक्ष्मीचा अभिषेक करण्यासाठी बाऊलमध्ये घेतला आहे आणि स्वच्छ पाण्याने अगोदर अभिषेक केला, त्यानंतर पंचामृताने अभिषेक केला, त्यानंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक करून छान प्रकारे पुसवून घेतलं लक्ष्मीच्या मूर्तीला. आणि मग त्या मूर्तीची मी स्थापना केली आणि त्यानंतर त्या मूर्तीला मी हळदी कुंकू वाहिलं आणि थोडंसं पानांनासुद्धा मी हळदी कुंकाचे ठिपके मारले, जेणेकरून पानंसुद्धा छान दिसतील. त्यानंतर अंगुष्ठ, मध्यमा आणि अनामिका ह्या तीन बोटांच्या साहाय्याने कुंकू मी देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत वाहत गेले. हे कुंकू मी वाहत असताना देवीचा जप करत होते मनातल्या मनात आणि हे कुंकू आपल्याला तोपर्यंत देवीच्या वाहायचं आहे जोपर्यंत देवी पूर्ण कुंकवात माखला जात नाही. मी सगळ्यात शेवटी देवाला नैवेद्य दाखवला, जी खीर मी बनवून घेतली होती ती नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला मी दाखवून घेते की पूजा आपली किती सुंदर आणि कशी दिसत होती. सो मा मार्गशीर्ष महिन्याची गुरुवारची जी कथा होती तीसुद्धा मी वाचून घेतली होती कुंकुमार्चन झाल्यानंतर. सो हे फायनल लुक मी तुम्हाला दाखवत आहे, किती सुंदर आणि किती छान पूजा दिसत आहे. सो आता आम्ही करून घेणार आहे महालक्ष्मीची आरती. सो आरती करून घेतली आम्ही मस्तपैकी. माझ्यासोबत माझ्या सासूबाईसुद्धा होत्या, पण आमचा व्हिडिओ शूट करायला कोणीच नव्हतं, सो व्हिडिओमध्ये त्या आलेल्या नाही आहेत. सो त्यानंतर हे फायनल लुक आहे आमच्या पूजेचं. धूप लावलेला आहे, धूप लावल्यामुळे मस्त धूर धूर झालेला आहे पूर्ण घरामध्ये, एकदम छान असं वाटत आहे. आणि यस, पूजा केल्यामुळे तर प्रसन्न वाटतच असतं आपल्याला.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी आजची गुरुवारची पूजा केलेली आहे आणि खूप छान वाटत आहे. आरती झाली आहे, धूप लावला आहे, पूर्ण घरामध्ये धुपाचा सुवास दरवळत आहे. सो खूप छान फील येत आहे, एकदम मस्त वाटत आहे. सो तुम्ही सांगा कमेंट्समध्ये की तुम्हाला माझी पूजा कशी वाटली.
सो यस, हे काही फोटोज आहेत स्पेशल तुमच्यासाठी आणि आजच्या व्लॉगमध्ये होतं इतकंच. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care.